शोषितांचा लढा उभारण्याच्या पद्मश्री संस्थापक अध्यक्ष कालकथित नामदेव ढसाळ यांच्या दलित पॅन्थर संघटनेचा बावन्वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पुणे येथे पार पडला या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका मोनिका मोहोळ उपस्थित होत्या यावेळी दलित पॅन्थरच्या बावनव्या वर्धापन दिनानिमित्त बावन विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करण्याचा महत्त्वाच्या व्यक्तींना सन्मानचिन्ह शाल देऊन त्यांचा नागरिक सत्कार करण्यात आला तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असल्याचा संघटनेच्या वतीने जबाबदारीचे नियुक्तपत्रही देण्यात आले दरवर्षी यशवंत नडगम न विसरता दलित पैंथरमधील जुन्या कार्यकर्त्यांना निमंत्रण देऊन त्यांचा नागरिक सत्कार करतात हे सातत्य त्यांनी आजही जपून ठेवले आहे या प्रसंगी दलित पैंथरचे सर्व कार्यकर्ते वरिष्ठ पदाधिकारी त्यांचे कुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी यशवंत नडगम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले संघटनेचा बावन्नवा वर्धापन दिवस होता आज बालगंधर्व मुक्कामी पुणे या या ठिकाणी आज बालगंधर्व जो आज बावन्नवा वर्धापन दिवस झाला आपण बावन्न वर्ष झाल्यामुळं आपण जेवढ्या महाराष्ट्रामध्ये ज्या पॅन्थर स्टाईलमध्ये काम करतात गोरगरिबांसाठी धावून जातात शेवटच्या घटकातल्या व्यक्तीपर्यंत पोचण्यासाठी जो व्यक्ती कष्ट करतो जो त्यांना न्याय देण्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी सो खर्चानी घरावर तुळशीपत्र ठेवून जो कार्य करतो अशा महाराष्ट्रातल्या पॅन्थरांना आम्ही शोधून काढून बावन्न पुरस्कार आज इथं आम्ही त्यांना दे देण्यात आले त्याचप्रमाणे जो पॅन्थर म्हणून कार्यकर्ता आहे त्याचाही मान सन्मान इथे आज करण्यात आला आज तुम्ही पाहिलं असेल की सर्वात मोठा हा सत्कार जो आपण ठेवला होता जे नवनिर्वाचित पुण्याचे खासदार आणि भारत सरकारचे राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ आणि नेमकं माझ्यासमोरच महानगरपालिकेमध्ये त्यांना अमित शहाजींचा फोन आल्यामुळं त्यांनी रात्री पण मला मेसेज टाकला की मी वहिनी साहेबांना तुला कार्यक्रमावर देतो मला माफ कर मी त्यांना धन्यवादचा मेसेज टाकला त्या स्वतः वहिनी साहेब येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि दलित प्रांताच्या सगळ्या संघटनेनं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन शुभ आशीर्वाद देऊन त्या गेल्या रुपालीताई चाकणकरांचा आपण पॅन्थर स्टाईल मध्ये सत्कार करणार होतो कारण ती त्या सत्काराच्या खरंच सत्काराच्या सत्कार मूर्ती म्हणून शोभतात कारण मी त्या ताईंबरोबर इतके वर्ष झाले मी बघतोय ज्या त्यांचा दरबार महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात ते सोलापूर असो कोल्हापूर असो सातारा असो सांगली असो महाराष्ट्राच्या छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये त्या जे कामं करतात सकाळी सात वाजता महिलांचा दरबार जे घेतला त्या महिलांच्या समस्या महिलांच्या तक्रारी घेऊन ते रात्री एक वाजू दोन वाजेपर्यंत तो त्या महिलेच्या शेवटच्या महिलेला न्याय देईपर्यंत त्या काम करतात खरंच त्या परिवारांचा जसा सांभाळ करतात तसंच पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व महिलांसाठी त्या चांगल्या धाडशीने स्टाईलने काम करतात म्हणून त्यांना पॅन्थरत्न पुरस्कार आपण जाहीर केला अचानक मध्ये त्यांच्या मावशीचं निधन झाल्यामुळे त्या ताई आपल्यासाठी येऊ शकल्या त्याचप्रमाणे ज्या शुभा हस्ते आपण हे पुरस्कार देणार होतो दादा पाटील त्यांचं पत्र आहे स्वतः स्वतः दादा म्हणले की कॅबिनेट असल्यामुळे आणि तुम्हाला माहिती पावसाळी अधिवेशन असल्यामुळे प्रयत्न दादानी खूप केला काल सोलापूरला होते त्यांना जमलं नाही त्यांनी पत्र देऊन शुभेच्छा आपल्या दलित प्रांत संघटना दिली माझं एवढंच म्हणणं आहे की आजचा जो आम्ही दलित प्रांतरचा वर्धापन दिवस केलाय येणाऱ्या नवीन पिढीला दलित प्रांतर हे माहीत नाही त्यांना माहिती व्हावं म्हणून आपण कवी संमेलन घेतलं थोर कवी होते जे दादांबरोबर राहिलेले सरोदे साहेब असतील मोरे साहेब असतील त्याचप्रमाणे आपल्यामध्ये जे पॅन्थरमध्ये कामं केली ते आता सध्या नामदार रामदाजी आठवले साहेबांबरोबर आता काम करत जाते जे आपले जा... जानराव साहेब आहेत परशुराम वाडेकर साहेब आहेत असे जे जुने पदाधिकारी जे पॅन्थरमध्ये काम केले त्यांच्याकडून पॅन्थर काय आहे हे आजच्या नवीन पिढीला समजण्यासाठी हा पॅन्थरचा वर्धापन दिवस आपण पुण्याच्या मध्यवर्ती शहरा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी ठेवण्यात आला आणि आज खरंच मी सांगतो की माझी जेवढी पॅन्थरची माझी पारधी समाजाची जी, जी।, जी, जी काय कार्यकर्ते आलते ती लांबून लांबून आलते श्री श्री गोंदापासून आष्टीपासून दौंडपासून पार ते मांडवगंज पारंड्यापासून सगळीकडून आले होते त्यांच्या खूप समस्या असतात त्यांच्या समस्या निसा निरासन करण्यासाठी त्यांना न्याय देण्यासाठी ललित पॅन्थर नेहमी त्यांच्या पाठीशी राहिलेली आज ते बहुसंख्येने आज इथं आले होती मी त्यांचंही मनापासून मी आज आभार मानले कारण ती नेहमी मला संघटनेसाठी मदत करतात आज तुम्ही पाहिलं असल की पुण्यामध्ये आज किती मोठं पावसामुळं आज किती हानी चा, हानी चालली आज गेल जिल्हा अधिकाऱ्यांनी पावसाची आज सुट्टी जाहीर केली होती अशा पावसाच्या अशा धोक्याच्या टायमाला हजारोंच्या संख्येने पॅन्थर इथं येतं म्हणून मी म्हणतो की दलित पॅन्टर संघटना एकोणीसशे बहात्तरला जशी होती तसंच पुन्हा येण्यासाठी आमचं अहोरात्र आमच्या सर्व पॅन्टर पदाधिकाऱ्यांचं सगळ्यांचं श्रेय आम्ही सगळे मिळून कामं करतो तेव्हा कुठेतरी एक चांगला कार्यक्रम होतो आणि समाजामध्ये एक चांगला संदेश जातो